त्याच्यानंतर माझे सासू सासरे आणि नवरा हे मला शिव्यागाळ करत होते. नंतर सासू मला मारण्यासाठी समोर आली, तिने माझ्या तोंडात चापट हाणली. त्यांना मी बाजूला करताच माझू माझा नवरा आणि माझा सासरा या दोघं जणांनी मला मिळून खूप हान हानमार केली आणि सासऱ्याने माझा गाऊनसुद्धा फाडला मारताने आणि माझा गळासुद्धा दाबला रुमालाने आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि आता त्यांनी
नाही, ते सांग ना, पंधरा मग गुन्हा दाखल केला,
हां पंधरा तारखेला मी गुन्हा दाखल केला, पंधरा एप्रिलला येऊन इथे. आणि त्यांनी म्हणजे पूर्ण अशी माहिती घेतली नाही जशी मी सांगितली तशी. त्यामुळे मग मी नंतर एस पी साहेबाला भेटले. एस पी साहेबांनी मग त्यांना सांगितलं की ही मॅडमचे जे म्हणणं आहे ते लिहून घ्या. त्याच्यानंतर मग सोळा तारखेला त्यांनी माझा पुरवणी जबाब लिहून घेतला. त्याच्यामध्ये मग त्यांनी जे मला लागतं ते कलमं टाकली, म्हणजे विनयभंगाची वगैरे टाकली, पण त्याच्यावर काही कारवाई वगैरे नाही केली अजून.
टाकले नाही.
कलम वाढवले,
त्यांनी कारवाई काहीच केली नाही आहे.
आता काय प्रकार घडलाय?
आता आम्ही इथं प्रेस कॉन्फरन्स घेत होतो, त्या ते सगळेजण आले आणि त्यांनी हल्ला केला आणि दादाला खूप मारलं त्यांनी, खूप मा माझ्या समक्ष मारले त्यांनी, खूप मारले.
आता काही तक्रार दिली का आपण पोलीस?
हो, आता देतायच.
आता देतोय आपण. दहा वेळेस हल्ला केला आणि प्रत्येक वेळेस तिला दाबून मारण्याचा प्रयत्न केला. पण तिनं या आधी नोव्हेंबरमध्ये एक एफ आय आर दाखल करण्यासाठी तालुक्यात आली, तर तिचा एफ आय आर न घेता एन सी आर दाखल केला आणि पोलिसवाल्यांनी त्याला मोकार सोडलं. आणि म्हणून त्याची हिंमत वाढली आणि चौदा एप्रिलला मुली त्या मुलीला पुन्हा हल्ला केला. असं मारलं की तिला बेदम मारलं आणि नवरा अक्षरशः उरावर बसून त्या मुलीचा गाऊन फाडला आणि तिला लज्जा वाटेल असं कृत्य केलं. नवऱ्याने गळा दाबला, सासू मारत होती, सासूंचा गळा दाबला, असा प्रकार घडला आणि पोलिसाकडे न्याय मिळत नव्हता. म्हणून ती स्वतः निपा नोपानी साहेबाकडे गेली आणि नोपानी साहेबांनी सांगितलं की साहेब याच्यामध्ये कलम ॲड नाही. साहेबांनी लगेच उन्हाळे साहेबांना फोन करून सांगितलं की भाई कलम ॲड करा. कलम ॲड केली नाही, फक्त पुरवणी जबाब घेतला, कारवाई काहीच झाली नाही. आणि म्हणून ती तिचं म्हणणं तुमच्यासमोर मांडण्यासाठी आज ती प्रेस कॉन्फरन्स घेत होती आणि मी तिला भाऊ म्हणून त्या ठिकाणी आलो आणि ते अचानक तुमच्या सगळ्या समक्ष आले आणि अचानक दहा बारा जण लोकांनी हल्ला केला. माझी अंगठी चोरून नेली, दोन अंगठ्या आणि गळ्यातली चेन तोडून नेली आणि मला जीवे मारा धमक्या केला. माझा गळा दाबला, अगदी जीव जात होता. अशा प्रसंगात तुमच्या सगळ्यामुळे वाचलो, परंतु हा प्रकार चुकीचा आहे. आणि यांच्यावर याआधी चार एफ आय आर दाखल आहे. हे बोर्डे सर आहे, यांनासुद्धा अशाच प्रकारे घाणघाण शिवाय दिल्या, जीवा मारा धमकी दिली. यांनी हसनाबाद पोलीस स्टेशनमध्ये एक एफ आय आर दाखल केला आहे. अशाच आमच्या समाजाच्या एक भगिनी श्रीमती ज्योती का जयश्री कांबळे यांनासुद्धा शिवी घाळ केली आणि त्यांचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल केले. त्याचासुद्धा सायबर क्राईममध्ये गुन्हा दाखल आहे, परंतु यांच्यावर काही कारवाई होत नाही.